नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आपल्या बरोबर चौथ्या सीझनच्या मॅडम म्हणजे अमृताताई धोंगडे आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्याशी आपण बरेच चर्चा करणार आहोत. बरेच म्हणजे मनापासून चर्चा करणार आहोत. काय म्हणा?
हो, करा ना, करा ना.
<laughs>
<laughs> बळच चर्चा नाही. कसं आहे, आम्ही सगळ्यात पहिला जो ह्याच्या आधीचा व्हिडिओ होता त्याच्यात पुढाऱ्यांनी वेगळं इंट्रोडक्शन दिलं आमचं, मग ते चुकलं म्हणून आता साहेब परत एकदा देत आहेत इंट्रोडक्शन.
हा. हम्म. हा. म्हणजे काय झालं, चौथा सीझन आणि मी म्हणलं हा.
सीझन मध्ये कन्फ्युज झाले ते, कारण त्यांच्या डोक्यात फक्त पाचवाच सीझन बसलेला आहे.
नाही नाही, या मॅडम असल्यामुळे कुठल्याही सीझनचं माणूस कन्फ्युजन होईलच ना.
ओ my गॉड, एवढे मोठे पुढारी आमच्यासोबत आज हे काम करताय, शूट करतायत, म्हणजे आमचं तर काय म्हणायलाच नको, भाग्यच उजळले म्हणायचं.
हा, एवढी मोठी celebrity आज चक्क आपल्या बरोबर बोलतोय, बघितलं का? याला शुद्ध भाषेत एक म्हणे, हरभऱ्याच्या झाडावर चढवणे.
काय चढवणे? आम्ही काय चढवणार आहोत तुम्हाला? आम्ही का तुम्ही ऑलरेडी बसलेलेच आहात तिथेच.
हो, हलकट कसली हलकट तुम्ही.
<laughs> तुम्ही ऑलरेडी बसलेले आहात.
हा, बघितलं का?
हो, आम्ही असेच आहोत.
म्हणजे मित्रांनो मी
नाही, मजा आली. पण आज आम्ही एक शूट केलेला आहे छान, आणि पहिल्यांदा छोटे पुढारी ऍक्टिंग विक्टिंग मध्ये आहेत हे माहित नव्हतं आम्हाला. म्हणजे सरांची जेव्हा एंटर झाली साहेबांची,
जेव्हा ऍक्टिंगची वाट लावली मी.
नाही नाही, अजिबात नाही, वाट नाही लावली, खूप वाट लावली, मज्जा आली, खूप मज्जा आली.
हम्म. हम्म.
सो तुम्हाला कसं वाटलं
मला बिलकुलही मज्जा नाही आली.
ते आता तुमचा प्रश्न आहे, तुम्ही प्रोडक्शनला बोला आणि डिरेक्टरला बोला, आमचं काय.
<laughs> नाही. हा, मी म्हणलं होतं जरा कलाकार चांगले आणा.
ऍक्च्युली तुम्हाला जशी मजा आली नाही ना, तसं आम्हाला पण मजा नाही आली तुमचं सीझन बघून, तुम्हाला बघून
नाही नाही नाही, पण खरंच छान मजा आली. अमृताताई म्हणजे मोठ्या celebrity बरोबर आपल्याला काम करायचं नशीब.
काम करायला मिळालं. हो, आणि पुढाऱ्यांसोबत आम्हाला काम करायला मिळालं म्हणजे काहीच बोलायचं.
हं. कवर त्याच वाक्याला धरून बोलताय नवीन.
हो, आता बास की तुम्ही पण तेच बोलताय जे आम्ही बोलतोय.
<laughs> नाही नाही, पण एकंदरीत आमचा पहिलाच प्रोजेक्ट होता आणि खूप छान झाला, म्हणजे खूप हसत खेळत.
खूप हसत खेळत झाला खरंच.
हा.
म्हणजे आम्ही सुरुवातीला बोललो नाही एकमेकांशी ना, तर ह्यांना फारच काय ते पुढाऱ्यांचा माज होता.
हो. कधी <laughs>
ए, कधी कधी ऐकलं
हा. कधी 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 आपण आले आलेच बोललो की काल.
नाही, नाही बोलले नाही.
अरे अमृता, तुला वाटतं आपण जेव्हा bigboss चं लाईव्ह झालं तेव्हा तू होती ना लाईव्हला? मग कोण होते? नव्हती?
मी नव्हती, मी आज पहिल्यांदा तुमच्यासोबत बोलतीये साहेब.
मग बघितलं कोण नेमकं कोण विसरतंय काहीच कळना. मी विसरतोय का?
कोण विसरते कमेंट मध्ये लिहा असं म्हण,
हो, कमेंट मध्ये कशाला लिहा, ट्रोल करा डायरेक्ट अमृताताईच्या अकाउंटला.
मग मेसेज करा, फोन करा.
अमृताताईच्या अकाउंटला ट्रोल करा डायरेक्ट.
ओके, thank you, बरं वाटलं बोलून.
नाही नाही, thank you thank you मित्रांनो.
Thank you so much, thank you, thank you.
चला, बिचारीला ट्रोल न करू, मला तर करतात पण तिला नका.
<laughs> Troll करू नका.
चला.
चला, असंच प्रेम करत राहा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आत्ता मी मुंबईला आहे आणि एक ॲडचं शूटिंग चालू आहे. तर सगळ्यांना मला एक सांगायचं आहे, म्हणजे प्रत्येकजण म्हणत असतं, घनश्यामजी तुमची राहण्याची सोय कशी असते, मेकअप कुठं करता, बसता कुठे, कसं काय असतं. तर मला तुम्हाला सगळ्यांना आज दाखवायचं आहे. एक व्हॅनिटी असते, इकडे बसायसाठी सोफा वगैरे असतो आणि इकडे सर्वांना मेकअप करण्यासाठी आरसा वगैरे असतो, पाणी, हे सगळं व्यवस्थित असतं. हे बघा, असे कपडे येतात आमचे. आणि इकडं बघा, इकडे हे टॉयलेट बाथरूम इकडं, आणि इकडं हे ज्याला कुणाला आराम करायचा आहे त्याला हे आता आमचे मेकअप दादा इकडं येतात, इथं मेकअप केला जातो आमचा सगळ्यांचा. आणि कुणाला जर बसायचं, कुणाला आराम करायचं म्हटलं तर हा बिंदास इथं सोफा असतो, या सोफ्यावर आराम केला जातो. आणि इथं आमचे कपडे येतात, हे कपडे चेंजिंगसाठी चेंज करायचं आणि मग सेटवर जायचं आणि इथून बाहेर एंट्री घ्यायची डायरेक्ट बाहेर. मग ही असते आमची सोय असते, AC वगैरे. अशा पद्धतीने आमचं शूटिंग केलं जातं सेटवर. आता हे पहा, एकदम व्यवस्थित. तर जर काही बोर वगैरे झालं तर इथं पुस्तकं वगैरे असतात, हे वाचायचे आणि एकदम मस्तपैकी शूटिंग केलं जातं आणि कुठलंही टेन्शन नाही, काय नाही, रिलॅक्समध्ये.